राज्याची पाहणी करण्यासाठी राजाची स्वारी निघाली होती. निर्मनुष्य रस्त्यावरून जात असताना अचानक त्याची नजर एका दगड फोडण्यात मग्न असलेल्या एका माणसावर गेली. दगड फोडताना त्याचं देहभान हरपलेलं होतं, इतकं की राजाकडेही त्याचं लक्ष गेलं नाही. घामानं डबडबलेल्या त्या माणसाकडे पाहून राजाला त्याची दया आली. त्याची एकाग्रता पाहून राजाला त्याचं कौतुकही वाटलं. राजानं त्याला आपल्याबरोबर आणलं आणि राजदरबारात कामाला ठेवलं. दिवसेंदिवस प्रगती करत तो माणूस एक दिवस राजाचा प्रधान बनला. राजा तर त्याच्यावर प्रचंड खुश होता. राजदरबारामध्ये त्याचं जीवन आनंदात चाललं होतं. एका दिवशी राजदरबारामध्ये काही चित्रकारांना निमंत्रित करण्यात आलं. राजाने चित्रकारांना सांगितलं, आमच्या प्रधानाचा एक सुंदर चित्र मला त्यांना भेट द्यायचं आहे. तुमच्यापैकी जो सर्वात सुंदर चित्र काढेल त्याला विशेष बक्षीस दिले जाईल. सगळ्या चित्रकारांनी आपापली चित्रे राजदरबारात आणली. सुंदर चित्र निवडण्याची जबाबदारी प्रधानावरच सोपवण्यात आली. प्रत्येक चित्राजवळ थांबत प्रधान निरीक्षण करू लागला. एका चित्राजवळ पोहोचताच त्याची नजर चित्रांवरून खिळून राहिली. अर्थात सर्वोत्कृष्ट चित्र म्हणून त्या चित्राची निवड त्याने केली होती. सर्वांना खूप आश्चर्य वाटलं, कारण त्या चित्रामध्ये प्रधान देहभान हरपून खिन्न हातोड्याने दगड फोडताना दाखवण्यात आले होते. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, पण प्रधान मात्र ते चित्र पाहून खूप आनंदी झाला होता. तो सगळ्यांना म्हणाला, मी कोण होतो आणि काय करत होतो हे तर मी विसरूनच गेलो होतो. ते मला आठवून देण्याचं मोठं काम या चित्राने केलं आहे. असं चित्र बनवणारा दुसरा तिसरा कोणी नव्हता, तर त्याचा जुना आणि जिवलग मित्र होता. त्या मित्राला माहीत होतं की तो दगड फोडत नव्हता, तर हिऱ्याची खाण शोधून काढत होता. ते त्याचं ध्येय होतं. पण राजदरबारात आल्यावर आपलं ध्येय, आपल्या लक्ष तो पूर्णपणे विसरला होता. आता या चित्रामुळे त्याला आठवलं की त्याचं ध्येय तर हिऱ्याची खाण शोधून काढणं होतं. किती महान काम केलं होतं त्या चित्रानं. त्याच्यासाठी तो दिवस तर सोन्याचा दिवस ठरला. आपण आपलं लक्ष पूर्ण करण्यासाठी प्रधान पुन्हा त्या स्थळी परतला. माणसाचं जीवनही असंच आहे. जोपर्यंत आपल्याला आपल्या लक्ष्याची, ध्येयाची आठवण करून दिली जात नाही तोपर्यंत जीवनात कुठलाही बदल होत नाही. जीवन मागील पानावरून पुढील पानावर या पद्धतीनं चालूच राहतं. तुमच्या जीवनाला काही अर्थ आहे का? कशासाठी चालू आहे हे सगळं? हे प्रश्न तुम्हाला विचारले तर काय उत्तर द्याल तुम्ही? जर तुम्हाला तुमच्या जीवनाला अर्थ आहे असं वाटत असेल तर स्वतःचं ध्येय निश्चित करा. ते पूर्ण करण्यासाठी मार्गस्थ व्हा. ते साध्य करण्यासाठी तन मन धन अर्पण करा. ध्येय निश्चित असेल की मोठमोठे संकटही अगदी किरकोळ वाटू लागतात. अर्जुनाचं लक्ष होतं द्रौपदी आणि स्वयंवरात टांगलेल्या माशाचा डोळा. द्रोणाचार्यांनी झाडावर ठेवलेल्या पोपटाचाही अर्जुनाला फक्त डोळाच दिसत होता.
त्या क्षणी अर्जुनासाठी जगामध्ये एकच गोष्ट होती, ती म्हणजे त्यानं नेम धरलेला तो डोळा. आपल्यालाही स्वतःला असंच तयार करावं लागेल. आपल्यालाही आपल्या ध्येयाशिवाय दुसरं काहीही दिसू नये. जे आपलं लक्ष साध्य करतात, ते मार्गावर चालू लागतात, त्यांना म्हणतात लक्षार्थी. आपल्यालाही लक्षार्थी बनून आधी लक्ष निश्चित करायचं आहे. पती, पत्नी आणि त्यांचा छोटा मुलगा अशा टुमदार कुटुंबातल्या पतीचा अचानक मृत्यू झाला तर कुठल्या आशेवर जगते ती पत्नी? जगणंच नकोसं वाटतं तिला. सतत आत्महत्येचा विचार मनात घोंगावतात. जीवन विरान वाटू लागतं. पण थोड्याच वेळात तिच्या नजरेसमोर उभा राहतो तो निरागस डोळ्यांचा त्याचा छोटा मुलगा. त्या लहानग्यासमोर त्याचं संपूर्ण जीवन पडलेलं असतं. वेगवेगळे अनुभव घेण्यासाठी तो त्याला खुणावत असतं. त्या क्षणी त्या पत्नीच्या जीवनातील परत ध्येय मिळतं. ती म्हणते, हाच आता माझा जीवनाचा लक्ष आहे, यासाठीच मी जगेन. हे ध्येय मिळताच मोठमोठी संकटे देखील ती सहजपणे पार करते. लक्ष निश्चित झालं की दिशा मिळतील. मग प्रत्येक समस्येबरोबर दोन हात करणं सोपं होऊन गेलं. जीवन आपण होऊन आपल्याला आपलं लक्ष सांगेल याची वाट बघत बसू नका. आपलं ध्येय आपण लक्ष आपल्यालाच निश्चित करावं लागेल. ज्या दिवशी तुम्ही ते कराल तो दिवस म्हणजे सोन्याचा दिवस. ध्येय निश्चित झाले की दिशा मिळते. दिशाहीन राहून विकास करणं कधीही अशक्य आहे.